जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
सगळी बॅग पॅक करून झालेली, परत ओपन केली आणि हे करते. आमच्या दोघांचे, माझी आणि नानूची झालेली आहे.
म्हणजे यावर्षी एकदम मी जे बनवलं त्यामुळे मी करायचं नाही जसं मामाच्या घरी म्हणजे एक चप्पल नाही, सात चप्पल आणि नखरे एवढे असतात माझे असे डबल. तिच्याच म्हणजे अर्धी वॉश
सगळं आमचं रेडी झालेलं आहे आणि आम्ही निघणारच, लवकरच निघू आता. येस.
इथे मी फायनल बॅग पॅक करायला घेतली आहे आणि ही बघा. हा हा काय डोनाल्ड डक आहे ना, माझी इस्त्रीची टी शर्ट काढली आणि डोनाल्ड डक आहे. कसा करतो कसा करतो कसा आणि मिकी माऊस कसा करतो? मिकी माऊस कसं करतो? कसा करतो. आणि डोनाल्ड डक कसं करतो? हा काय दाखव, कुठे काय, कुठे आहे डोनाल्ड डक? कुठे आहे डोनाल्ड डक? हा डोनाल्ड डक आहे. आणि आणि तू कोण आहे? ए चिल्लर.
अभि जेवण ready आहे.
No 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 no.
Abhi
अरे नितिका पण आली आहे. सो वॉचमनची मुलगी पण सेम एजची आहे, तर ती कधी कधी येते वर खेळायला यांच्या बरोबर.
नाही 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 अनु, असं नाही करायचं, द्यायचं दीदीला पण.
छी नो नितिका. चला झाली का बॅकपॅक? हो मॅडम,
झाली आहे ऑलमोस्ट.
बॅकपॅक झालेत, फक्त आता बेडरूम आवरायचं आहे थोडासा जो राहिलाय तो. आणि हे कोणाला घालायचे? नानाला घालायचे आहेत. आणि फाल्गुनी पण झाली आहे ऑलमोस्ट रेडी. सो आम्ही निघतोय. आणि आमच्या सोबत ट्रिपला कोण कोण आहे? हो घालतो. आमच्या सोबत ट्रिपला कोण कोण आहे ते तुम्ही बघा. आणि नाटक नाटक मेकअप चाललेली आता.
मेकअप म्हणजे सगळा पॅक केलेलं आहे. तुला तुला शोधून शोधून हे करते.
चला निघालेलो आहोत आम्ही आता. ओला बुक केलीच नाही ना का अजून?
मग कर.
ओला बुक करायचं. बाबाला किशी करा लवकर लवकर करा, इकडे पण करा. चलो
मध्ये बसते का काय?
तिला अजून प्लेनचं नाही माहिती, तिला डायरेक्ट लास्ट डेस्टिनेशन माहिती, प्लेन नाही माहिती,
हा, म्हणजे डिस्नीलँड माहिती आहे तुला.
प्लेन नाही माहिती.
बाबू हे बघ इकडे बघ बाबू, हे बघ, ए हे बघ,
दीदी येते का तू पण? दीदी येते का?
हे बघ,
ज्ञाना, तू ट्रेनने चालली का प्लेनने चालली? एरोप्लेनने चालली? पासपोर्ट आहे का तुझा? काय ग,
ए पासपोर्ट आहे का का तुझा?
मग कशी नेणार तुला?
अगं अगं अगं
कसं न्यायचं मग तुला?
तिला मजा येते ते शूज घातले की.
हा आली.
हा बोला. हा मोठे बाबा.
ए तू नको उघडू.
ए कुठे चालली तू? कुठे चालली? फिरायला चालली?
पॅकिंगला ते पॅकिंगला पॅकिंग
कुठे फिरायला चालली तू?
त्याच्यात बॅगा फेकतात खाली ते. कुठं आला बघ तो.
तो निघालेला आहोत आणि जाता जाता असं झालं की लाईट गेली आणि लिफ्ट बंद. मग उचलून सगळ्या बॅग खाली आणल्या आणि आता निघाले. तो ओलावाल्याची वाट बघतो.
जॉगिंगला झाले वाटतं.
तिला ड्रेस खाली कर.
No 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 no.
चल ना तू, तुला काय सांगितलं मी, बघशील ना?
<laughs> लाजली.
अगं बाई,
बाबू बाबू,
चलो बाय बाय.
लावणी तू नाही जात ना? नाही जात ना तू?
दीदीचे वाले, दीदीचे फोटो काढा, दीदीचे फोटो काढा, फोटो.
नाही बाप्पा येणार, बाप्पा नाही येणार.
चला चला चला, ज्ञाना नाही जात.
चलो बाय बाय. सो फायनली निघालेलो आहोत आम्ही आणि ही जागा कोणासाठी खाली आहे आता थोड्या वेळातच तुम्हाला कळेल की कोणासाठी खाली आहे. हे कोण कोण येणार आहे आपल्या सोबत आता? कोण आहे सोबत? कोण येणार आहे आपल्या? काय ग? Yes, white wash. आमचं आयुष्य ब्लॅक अँड व्हाईट आहे दोघांचं, त्यामुळे आम्ही ब्लॅक अँड व्हाईट. एक एक डॉक्टर, एक वकील आणि हे कोइन्सिडन्स आहे सगळं आमचं.
फुल ब्लॅक.
ए आपण का नाही घेतले ते नेक पिलू काढले आणि घेतलेच
हा
आहे तिथे.
नाही.
पाहिजे तुला घरी आहे. चला बाय बाय.
बाय. अभि नाव.
आणि फायनली And journey begins.
Journey begin. Ganpati Bappa.
Morya.
मूर्ती करंजेश्वरी
मोरया.
करंजेश्वरी माते
माते की,
तुझी बॉटल जय.
की
अनिरुद्ध बापू की,
फेकायची आहे. नाही
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की,
आता पाणी लागेल ना, फेकायची आहे ती.
जय
छत्रपती संभाजी महाराज की
जय
जय.
आणि साई बाबा की जय.
जय. बाबा सनी, बॅग पाठी घे आणि तिला मांडीवर घे तुझ्या.
ये माझ्याकडे कोण येतोय?
हे बघ गोंडा डिझनीला तोच कॅन्सल झाला.
तू तर बोलली तशी आउट ऑफ डिलिव्हरी आहे.
नाही झाला, कॅन्सल केला त्याने.
डॉक्टर साहेब, कसं वाटतं आफ्टर सो लॉंग ट्रिप सोबत? आपण सोबत आम्ही आम्ही जाऊन आलो,
नॉनस्टॉप, नॉनस्टॉप.
आहे पण कुठे?
मी आणि रचना जाऊन आलो ना, त्यामुळे लक्षात आपण
हा, थायलंड. हो नाही,
त्याच्यानंतर गेलो ना आपण.
कुठे गेलो?
हे बाली
इंटरनॅशनल नाही गेलो.
इंटरनॅशनल.
नंतर तुम्ही आता
नाही, आम्ही
बालीनंतर आपण हे सोबत चाललो, सिक्कीमला गेलो.
तू कुठे जाऊन आला?
दुबईला जाऊन नाही आलो.
सिक्कीमला आम्ही कुठे होतो?
हे हे तुम्ही दुबईला जाऊन कधी आलात?
अरे आपण
आम्ही जॅन मध्ये आलो फर्स्ट आठवड्यात.
मग मी तुमची लास्ट ट्रिप त्या फॉर्म मध्ये टाकले बाली.
बाली का टाकली?
दुबई नाही टाकली, मला लक्षातच नाही तुम्ही दुबई गेलेलात ते.
दुबई जाऊन
दुबईला होतो ना लास्ट.
येस. कसं वाटतं तुला एवढ्या दिवस आणि आम्हाला?
ते आपली दोघांची थायलंड लिहिली रे.
आपल्या दोघांची लिहिली आहे ना, हिची दुबई नाही लिहिली आहे.
हा, ए, हिची बाली
माझं सगळ्याच फॉर्म मध्ये.
मस्त वाटतंय, एकदम छान वाटतंय आणि बॅक टू बॅक ड्युटीज होते.
बोल ना. हा.
म्हणजे जो हा ही जी सुट्टी आहे ती वीकली ऑफ जो असतो सगळा आणि पी एच पी एच जो आहे त्याचा सगळं कम्पॅन्सेटरी ऑफ आहे, फुल वसूल केला आहे.
त्याचा गोळा केलेला आहे.
वर्थ वर्थ आहे.
मी पण मी पण
वर्थ अजून चालू नाही झाली.
नाही म्हणजे ट्रिप ट्रिपला असं जाणं वर्थ.
मी पण मी पण कसं मॅनेज केलंय खरंच, सिरियसली खूप
नाही, आता आता अभि आणि सनी, अभि आणि सनी दोघं सुद्धा इक्वली बिझी झालेले आहेत.
नाहीसा शांत
म्हणजे जे सकाळी जातात ते डायरेक्ट रात्री दिसतात आम्हाला.
अरे ज्ञाना तर रोज रडते एवढं.
बाबा नाही मग
हा, खूप बिझी झालाय.
दिसतच नाही ना.
पाय
सो अशा सगळ्या सिच्युएशन आहेत, पण ठीक आहे. अं, त्या सिच्युएशन मध्ये तुम्हाला मला सांगायला आनंद होत आहे की माझा नवीन गॉगल बघा कसं आहे.
पाय
आज ओपनिंग केले त्या गॉगलची, या गॉगलची आता ओपनिंग. म्हणजे खरं सांगू मी हा का सांगतोय, मी दोन वर्षापासून हा गॉगल घेईल घेईल घेईल, माझ्या सगळ्या मित्रांकडे होता.
नाही, तो व्हिएतनामला बघितलेला का गॉल
हा, डॉल्स अँड गबाना
तो वाला आहे का हा?
तो नाही, त्या ब्रँडचा आहे, तू बघितलेला ना आपण व्हिएतनाम.
त्या ब्रँडचा आहे, पण त्याला हे जे नाव आहे ना ते नव्हतं तेव्हा, आणि आता आलं तर सगळ्यांनी घेतलं आणि मी नाही घेतलं, म्हणून मी घेऊन टाकलं.
ए, तू अर्धा कसं उघडलं का फाल्गुनी? नाही पण बघ ना.
एटला घूमने के बाद ऐसे ही लगता है कि नया नया किधर जा रहे तो एक्साइटमेंट नहीं है.
नॅपकिन घेतली
हे डीजी यात्रा पण केलं ना रे, एवढं फिरतो तरी.
हे आपण डीजी यात्रा का नाही केलं?
त्याची यात्राची गरजच नाही डायरेक्ट.
पण इथे आपण लगेच जाऊ, इथे डीजी यात्राची नाही गरज आहे. हे टी वन ला खूप गर्दी असते म्हणून करावं लागतं.
येस, फायनली आपण पोचलेलो आहोत मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट
कोणते?
आणि टर्मिनल टू ला. हे लाईट असल्यावर खूप छान दिसतं.
एअर इंडिया दादा, एअर इंडियाच्या इथे सोडा.
एअर अरेबिया, एअर इंडिया हे बघ, एअर इंडिया इकडेच आहे.
एअर इंडिया पुढेच.
बापरे, गर्दी गर्दी आहे की काय?
बाबा, गर्दी कसली आहे.
ओंकार
हा,
कोणती आहे रे?
ओंकार.
हे कोणतरी चाललेत कुठेतरी.
बॅगच
yes, finally we are at T two Mumbai airport. आणि ह्या आमच्या बॅग्स आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात. तुम्ही तीन बॅग घेणार होते ना? चार?
नाही, सगळं केटल वगैरे नायसाच्या बॅग मध्ये भरलं सगळं बसलं ते.
अच्छा, okay, let's go guys.
अगं, नायसाची बॅग भरली आणि एका
So excitement तर आहे, पण अ, ज्ञानासाठी जास्त एक्साइटमेंट आहे नाही का?
ज्ञाना खूप जास्त एक्सायटेड आहे.
आ- आम्ही
म्हणजे ती घरातून निघाल्यापासून तेच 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 बडबड की तिला विचारल्यापासून कुठे जायचं कुठे जायचं.
येस
सो मामा थांबलाय <laughs> बिचारे कधीपासून येऊन थांबले,
येस इकडे आमची अजून अजून मंडळी इकडे थांबलेली आहे आणि ज्ञानासाठी याच्याच आम्ही पंधरा वीस दिवस आधी मी तिला आयपॅडवर सगळं दाखवायला स्टार्ट केलं की जेणेकरून ती तिथे गेल्यानंतर सगळ्यांना ओळखेल.
कधीपासून थांबलेत ना.
हे बघ इथे थांबले.
बिलेटेड हो आत्ता Belated happy birthday.
अरे मावची, Belated happy birthday.
मी आता उद्या भेटल्यावर गडबड गडबड.
हे पण आलेत.
आता
Welcome guys.
तेच चाललंय.
हे डॉक्टरचे केस आवडली, डॉक्टरचे केस आवडली. येस. आणि आमची छोरी उठलेली आहे. छोरी अ, कलाकार कशी आहे? कपडे बघ कसे घातलेत मिकी माऊसचे, छान छान घातलेत. सो आतमध्ये आलेलो आहोत आणि आता <coughs> डोमेस्टिक
नानू ये ये आई पकडते ये.
ट्रिपमध्ये काहीतरी विसरलं पाहिजे असं पाहिजे.
नाही विसरले. तर बेसिकली ज्ञाना जेवायला बसलेली तर तिचं ना क्यूट असं मी मिकीचा हे घेतलेला, तिला सिप्पर घेतला छोटूवाला.
सिपर
तो विसरली. मोठा आणलाय मी तो पण मिकीचा पण छोटा राहिला.
हा पण आवडलं,
This is blonde milk and white का मिक्सचर. चालेल.
छान आहे ना? ट्राय करायचं, घ्यायचं आहे, घ्यायचं आहे. चॉकलेट छान आहेत,
चॉकलेट गोड आहे ना?
मी खाल्लं.
डार्क छान आहे कॉफी.
सो आम्ही एअरपोर्टवर आल्यानंतर मेक शुअर करतो की अदानी लाऊंजसाठी आम्ही थोडासा टाईम घालवतो आणि जातो. तुम्हाला त्याच्यासाठी क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डची गरज लागते आणि एक किंवा दोन रुपीजमध्ये तुम्हाला फूड इथे अलाउ करतात, पण तुमचं क्रेडिट कार्डमध्ये त्याचं लाऊंज ॲक्सेस असलं पाहिजे.
तुझी आहे का पोरी?
ए, किधर घूम रही है तू? आणि हे सगळं असं मेन्यू याच्यामध्ये आहे. Only in two rupees, only in two rupees.
भूक लागली आता, खाल्लं नाही एकतर.
Non veg counter आणि पलीकडे व्हेज काउंटर आहे, ते पण तुम्हाला मी दोन्ही सेम आहे पलीकडे पण.
नाही, दोन्ही सेम आहेत. व्हेज आहे नॉन व्हेज, दोन्ही सेम नाही.
नाही. Welcome, welcome to India.
Hello hello, काय बोलते?
तो तिकडेच होता ना, आता इंडियामध्ये आलाय तो परत.
लाईट जरा असं वाटत नाही.
नाही, ते अगेन्स्ट लाईट आहे ना, ते असंच घाण येते.
येस,
बघू.
handsome hunk and beautiful.
चालेल, चला बाला.
यांनी करशील ना आता? करशील ना? आता आधी हिला काय एवढं कळत नव्हतं एरोप्लेन, पण आता तिला कळतंय. एरोप्लेन कसं उडणार आहे, कसं उडणार आहे आणि मोठा कसं उडणार आहे? मोठा एरोप्लेन कसं उडणार आहे एरोप्लेन? आता काय, कुठे एरोप्लेन बाबू आपला? कुठे आहे? तिथे. ज्ञानाची कितवी फ्लाईट असेल? वीस पंच वीस अकरावी, अकरावी फ्लाईट. क्या रे बेडू, बेडू, अकरावी फ्लाईट आहे तुझी? हा? कसं उडणार आहे तू? असं असं उडणार आहे?
हा, काय बोलता? सम- आमच्या ना रचनाचाच रचनाचाच
पोटात दुखेल तुमच्या. मग माझ्या नंदेनी मला मग समोसे पाठवलेले, तुम्ही दिले नाही मला.
रचनाचा. ए भाई, काय आलंय जो? आणि या दोघांचा वेगळा प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम थंडीचा प्रॉब्लेम आहे दोघं.
थंडीचा.
म्हणजे मला तू बरोबर तू शीट दिली आम्हाला, ही तू घेतली पुढची, तू गरमीवाली शीट घेतली.
एकच सीट घ्यायची ना त्यांनी.
नाही, ऍक्च्युली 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 आमची क्लासमेट आहे ना, ती आमच्या बरोबर येणार होती म्हणून तिला सीट दिली. कोण बोलतंय? आम्हाला वाटलं काही मस्त फ्लाईट मध्ये झोपेल, ते याच्यावर बसते, उभी राहते. कुठे जाते आता?
मागे जाते जाते.
अगं पडेल पडेल, ए थांब, पडेल. Bye bye.
Bye कर.
मला वाटलं मस्त मस्त अं, झोपेल आता.
बरं झालं. मी कधीपासून झोपण्याचं हे करते तिला, पण ठीक आहे, झोपत नाही. मला पण काही करून देत नाही.
सू था यू भूक लागली?
माझ्या मुलीला भूक लागली, उभी राहिली ते बेल बिल बाजूला.
बाबल्या भूक लागली. मामा मामा एवढा अभ्यास आहे का इथं आल्यापासून अभ्यासच कर. हा,
ये इकडे नाही.
भरव ना, भरव तू तसं मग.
खायचे खायचे.
नको नको नको, ते खाणार नाही. जगे उठले का? जगेंनी मस्त झोप काढली बाई. मावशी मावशी.
आत्या.
आणि इथे असा एक इन्सिडेंट झाला आहे की सांगू नाही शकत. सांगायचंय का तुला?
अभी जा. येडा आलाय.
बरोबर झाले का कार्यक्रम? झाले. हे फ्लाईट कसे उडला? फ्लाईट कसे उडला? कसे उडला? हे सगळं लिहिलंय तुमच्या अस्मी मॅडम. हे तू लिहिलंयस ना? मग कोणी लिहिलंय? पप्पांनी का?
पप्पा.
काय लिहिलंय? वाचता येतं तुला? वाचता येतं का? हा, काय लिहिलंय वाच. हे काय लिहिलंय? हा,
अगं बाई, याचा मोबाईल एवढा भेटलं. घे, झोपली तुझी पोरगी.
सो एवढ्या फ्लाईट पोहोचेपर्यंत आम्ही झोप झोप करतो, झोपली नाही आणि आता आम्ही जस्ट दिल्लीला पोहोचलोय. आणि
पोहोचलो म्हणजे लँड होणारच होत आणि याला झोपली. येताना पण गाडीत अगं झोप, अगं झोप, झोपली नाही आणि गाडीतून उतरल्यावर झोपली. सेम.
आणि हे बघा, हे पण झोपलेले आहेत. ओ दलाल, चला दलाल चला. टाकळेच, मिस्टर टाकळे, मिस्टर टाकळे.
ताई, डब्बा गुल.
आम्हाला ऑलरेडी लेट झाला आणि इथे अं, आणि इथे बघा, हे दोन टेस्ट प्लेअर फोटो काढतायत आणि फोटोग्राफर मागवलेत, खूप लांबून मागवलेत, शहापूरवरून.
लाईट येते का बरोबर?
आणि फाल्गुनी पण तयारीतच वाटतं फोटो काढायच्या.
लाईटिंगचा प्रॉब्लेम.
हा, नवऱ्याचं पूर्ण होऊ दे बाबा.
अभि जर माझी
इकडे इकडे ए, अंश मामा इकडे ए.
वन सेकंड ताई, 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 ऐका ना,
मी घेतो मग, मी लास्टला माझं एक घेतो.
नाही, समजच नाहीये रील.
ऐक नाही घ्या.
गाईज गाईज पोज द्या. सो आम्ही इकडे लावलेला आहे ट्रायपॉड आणि अं, आमची ती रील शूट करायचं प्रोग्राम चालू आहे. सगळ्यांची पोज बघा एकमेकाची. चला सगळ्यांनी. आणि आहे इकडे ट्रायपॉड लावलेला आहे. आणि दिल्ली एअरपोर्टचं मला हे फक्त खूप आवडतं. दिल्लीचे खूप लोक टाकतात, मी पण टाकणार आहे.
हा, इथे आपण फोटो काढू, चला.
हे बघ हे.
अभि, माझं उलट इथे
सो फायनली आम्ही आलेलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला, दिल्लीला. येस. आणि आमच्या बॅग्स आता अं, आम्ही कलेक्ट करणार आहोत आणि मग पुढची जर्नी तुम्हाला बघायला मिळेल की आम्ही कुठे कुठे फिरतोय. सगळ्यांनी सगळ्यांना असं वाटलेलं की आम्ही इंटरनॅशनल कुठेतरी चाललोत आणि सगळ्या गोष्टी इंटरनॅशनल सारख्या केलेल्या, पण ठीक आहे, तुम्हाला आता कळेल थोड्याच वेळात की थोड्याच वेळात नाही, अं, उद्या उद्या कमिंग
थोड्याच वेळ कमिंग ब्लॉग्स मध्ये.
हे सगळं बॅगा लाईनीतच आल्यात.
ब्लॉग्समध्ये की काय ऍक्च्युअल मध्ये आमचं प्लॅनिंग आहे. चलो. येस, आम्ही निघालेलो आहोत एअरपोर्ट वरून आणि आम्ही दोन गाड्या केलेल्या आहेत आणि चाललेलो आहोत आमच्या हॉटेलवर. हा, थोडंसं रेस्ट करणार आहोत कारण की खूप थकलोय.